महाबलीपुरम. महाबलीपुरम समृद्ध वारसा पर्यटन स्थळ हे चेन्नईपासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. महाबलीपुरमचे प्राचीन नाव मामल्लपूर असे होते. महाबलीपुरमला समृद्ध ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. महाबलीपुरम हे पल्लव घराण्याचे राजधानीचे शहर होते. महाबलीपुरम येथील अद्वितीय स्थापत्य आणि शिल्पकला पाहण्यासाठी देश विदेशातील पर्यटक मोठ्या प्रमाणात भेट देतात. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये महाबलीपुरम येथील रथमंदिरांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिलेली आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागामार्फत महाबलीपुरम येथील वारसा पर्यटन स्थळाचे संवर्धन आणि जतन केले जात आहे. महाबलीपुरम येथील समुद्र किनाऱ्यावरील हे तटमंदिर इसवी सन आठव्या शतकामध्ये पल्लव घराण्यातील राजांनी बांधलं आहे. हे एक शिवमंदिर आहे. हे मंदिर महाबलीपुरम येथील पर्यटकांचे तसेच भाविकांचे खास आकर्षण केंद्र आहे. मंदिराच्या बांधकामासाठी ग्रेनाइट दगडाचा वापर केलेला आहे. हे मंदिर द्राविड स्थापत्य शैलीमध्ये बांधलेले आहे. येथील मंदिर समूहात पूर्वी सात मंदिरं असल्याचा उल्लेख युरोपियन खलाशांनी केलेला आहे. यांनाच सेवन पगोडा असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. सन दोन हजार चार मध्ये आलेल्या सुनामीमध्ये पूर्वी लुप्त झालेले मंदिराचे अनेक अवशेष किनाऱ्यावर उजेडात आले. संपूर्ण मंदिर परिसराला जलशयन असे म्हणतात. या ठिकाणी एकाच पीठावर तीन मंदिर आहेत. मंदिरातील गर्भगृहापैकी दोन गर्भगृहात शिवलिंग आहेत, तर तिसऱ्या गर्भगृहात शेषशायी विष्णूची मूर्ती आहे. दोन मंदिरांवरील शिखरांची रचना पिरॅमिड सारखी केलेली आहे. मंदिर परिसरात एक पाण्याचं कुंड केलेलं आहे. महाबलीपुरम येथील किनारा मंदिराच्या बाह्य भिंतींवर विविध देवदेवतांच्या मूर्ती आणि मंदिर परिसरात विविध प्राण्यांची शिल्पे आहेत. यामध्ये सोमस्कंध, शिवपार्वती, त्रिपुरांतक शिवाची प्रतिमा, ब्रह्मा विष्णू महेश यांची एकपाद प्रतिमा, नागराजाची प्रतिमा, गजेंद्र मोक्ष, विष्णूचे शिल्प, कालिया मर्दन, श्रीकृष्णाची प्रतिमा, विष्णूची वराह अवतारातील मूर्ती, तसेच मंदिर परिसरात बसलेल्या दगडी सिंहाच्या छातीमध्ये देवकोष्ठ केले असून त्यामध्ये महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे. रेकॉर्ड.